बाजार सावंगी विद्युत वितरण कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या पाडळी ते दरेगाव रस्त्यावर शेतकऱ्यांच्या विहिरीवर जाणारा विद्युत पुरवठा वीज मंडळाने विद्युत लोखंडी किंवा सिमेंट खांबावर न जोडता चक्क लाकडी खांबावर जोडून विद्युत पुरवठा सुरू केल्याने ये जा करणारे नागरिक वीज मंडळाचा हा अफलातून कारभार उभे राहून पाहत आहेत.
दरेगाव तालुका खुलताबाद येथील पाडळी ते दरेगाव रस्त्यावर शेतकऱ्यांच्या शेताच्या विहिरीवरील विद्युत तारेचा भार विद्युत लोखंडी किंवा सिमेंटी पोल उभा करून जोडणे आवश्यक होता. मात्र या ठिकाणी हा खांब न लावता लाकडी खांब उभा करून त्यावर चार तारा जोडून विद्युत पुरवठा पुढे करण्यात आलाय. यामुळे अपघाताची शक्यता बळावली गेली असून या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिक या ठिकाणी थांबून विद्युत मंडळाचा भोंगळ कारभाराचं दर्शन घेत आहेत. बाजार सावंगी ते इंदापूर तसेच बोडखा ते इंदापूर, धामणगाव ते रेल, बाजार सावंगी बोडखा ते झरी दरेगाव ते पाडळी तसेच ताजनापूर ते शिरोडी या रस्त्यावरील विद्युत वाहक तारांची खांबे जमीन लगत वाकली गेली असून केव्हाही अपघात होण्याची शक्यता बळावली आहे. या बाबतीत येथील सहाय्यक अभियंता यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.